Friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर हेअर क्लिप करणार आहे. हेअर ॲसेसरीज म्हणून आपण जे दागिन्यांचा सेट केला आहे, डोहाळ जेवणाच्या दागिन्यांचा सेट, त्यातलाच एक पार्ट म्हणून आपण ही हेअर क्लिप करत आहे. तुम्हाला हवं तसं कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. आता मी पहिलेपासून पिवळे घेतल्यामुळे पिवळेच घेतले गेले फुलं, पण तुम्ही हिरव्यासोबत गुलाबी पण खूप सुंदर दिसतो. तर असं तुम्ही वेगवेगळ्या आवडीने रंग घेऊन आणि ह्याचं अरेंजमेंटसुद्धा वेगवेगळी करू शकता. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. खाली मी असे मोती लावलेले आहेत आणि जितकी मोठी क्लिप असेल तुमची त्यानुसार तुम्हाला फुलं करावे लागतील. माझी लहान आहे ही क्लिप, माझ्या क्लिपची लांबी आहे, ही आपली क्लिप आहे 3 इंच लांबीची. त्यामुळे तुम्हाला जर मोठी मिळाली क्लिप, मला एवढीच मिळाली छोटी, तर मोठी मिळाली तर तुम्हाला ही जास्त फुलं करावं लागतील. किंवा आपण जसं एक हे 6 पाकळ्यांचं केलं आहे आणि बाकीचे 4-4 पाकळ्यांचे, तर तुम्ही त्या सगळे 6 पाकळ्यांचे सुद्धा करू शकता जर मोठी क्लिप असेल तर. पानांची सुद्धा संख्या वाढवू शकता. तुम्हाला हवी तशी तुम्ही अरेंजमेंट याची करू शकता. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला ही क्लिप करायला. एकदम एक व्हेरायटी आहे. आपण हेअर ॲसेसरीज म्हणून पुष्कळ काय काय केलं आहे. आपण गुलाबाचं फूल केलं आहे डोक्यात घातलेलं, आणि तो क्लच जो असतो तो सुद्धा केला आहे आपण क्रोशेनी डेकोरेट करून. तर हा आणखीन एक वेगळा प्रकार तुम्हाला करता येईल आता. तर पटकन आवडेलच तुम्हाला हे करायला. पटकन पॅटर्न पहा, पण त्याआधी लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हाईप द्या, म्हणजे सगळ्यांना हा व्हिडिओ सगळ्यांसमोर जास्त येईल आणि सगळ्यांना तो बघता येईल. चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि तुम्ही करायला सुरुवात करा. या सेटमधली आता आपल्याला हेअर क्लिप करायची आहे हेअर ॲसेसरीजमध्ये. तर आपण आता थोडी वेगळ्या प्रकारची करणार आहे. आपण 2-3 याच्या आधी 2-3 प्रकारच्या हेअर ॲसेसरीज केल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला आवडली असेल तर त्यातली एखादीसुद्धा करू शकता. पण यावेळेस वेगळी म्हणजे अशी जी क्लिप मिळते फणीसारखी, तर याला डेकोरेट करून आपण हेअर क्लिप करणार आहे, जी की मोकळे केस सोडले तरी त्यावर घालता येतं. एक आपण मोगऱ्याची वेणी पण केलेलीच आहे, आंबाडा घातला, तर ही दुसरी आपण अशी क्लिपची करत आहे. तर यासाठी आपण हे रंग वापरू सगळे. फुलासाठी आपण पिवळ्या लोकरीनी मॅजिक लूप केलं, टाका काढला, 3 चेन करा, 2 वेढे घ्या इनकम्प्लीट ट्रिबल करण्यासाठी. 4 टाके आहेत, 4चे 3, 3चे 2, 2चा एक काही करणार नाही. परत 2 वेढे घेतले, इनकम्प्लीट ट्रिबल, आणखीन एकदा, म्हणजे 3 इनकम्प्लीट ट्रिबल केले आपण आणि हे 4 टाके झाले आपले सुईवर. आता आपण दोऱ्याचा वेढा घेऊ आणि चारही याच्यातून काढणार. मग एक चेनचा पिको करा, एक चेन केली आणि या सगळ्यातून घेऊन स्लिप स्टिच करायची.
पुन्हा 3 चेन केल्या जशा सुरुवातीला केल्या होत्या तशा, आणि या मॅजिक लूपमध्येच परत स्लिप स्टिच केली. ही झाली एक पाकळी. अशा 6 पाकळ्या करायच्या आपल्याला. पुन्हा एकदा पहा, चेन 3, इनकम्प्लीट ट्रिपल 2 वेढे घेऊन 4 stitches, yarn over, pass through 2 of them. एक इनकम्प्लीट ट्रिपल झाला, हा दुसरा, पुन्हा 2 वेढे घेतले, 2 2 टाक्यातून काढलं, हा तिसरा. 3 इनकम्प्लीट ट्रिपल झाल्यावर 4 टाके असतात, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, एक चेन करून त्याचा पिको करायचा स्लिप स्टिचने, आणि परत 3 चेन 1 2 3 आणि स्लिप स्टिचने मॅजिक लूपमध्ये जोडायचा. हे झाले 2 पाकळ्या. अशा 6 पाकळ्या करतात. बघा 6 पाकळ्या झाल्यात आपल्या तशा करून. स्लिप स्टिच केली शेवटची मी मॅजिक लूपमध्ये आणि दोरा ओढून आता मॅजिक लूप बंद करून घ्या. आणि आता आपण पहिल्या टाक्याशी आपल्याला स्लिप स्टिचने जोडायचं असतं, पहिल्या चेनशी. तर या ज्या 3 चेन केल्या होत्या आपण स्टार्टिंगला, तर त्यातल्या पहिल्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. मी हे दोरा घट्ट करते आणि पूर्ण आपलं मधला दोरा ओढून मॅजिक लूप घट्ट करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे फूल झाल्यावर हा दोरा मागे करायच्या आधी आपण एक हाता मोती इथे लावून घेऊ. तर असा मी मोती लावून घेते. ह्या दोऱ्यात आपण मोती होऊ, त्यासाठी आपण 0.5 mmची सुई लागेल आपल्याला. 0.5 mmची सुई घेतली मी. हा दोरा मोती ओला असा, आणि आता हा दोरा टॅपॅसी निडलनी समोर काढून घ्या, त्याच्या एक्झॅक्ट समोर, म्हणजे ते गाठ चांगली बसेल. तर असे 3 फुलं करून घ्या. बघा इतकं सुंदर दिसतंय हे फुल, छोटूसं असून खूप गोड दिसतंय. अशी आपण 3 फुलं करून घेऊ. पांढरी करायची असेल तर पांढरी करा एखाद दोन, पिवळी करायची असेल तर पिवळी करा. आता आपण काही पानं करू 4-5, तर त्यासाठी ही हिरवा दोरा घेतला मी. परत हिरवा पोपटी जो तुम्हाला हवा असेल तो तुम्ही घेऊ शकता तुमच्या चॉईसनी. आणि आपण 8 चेन करू. 1 2 3 4 5 6 7 8. 8 चेन केल्यावर आपण पहिल्या चेन सोडून द्यायची पहिली आणि दुसऱ्या चेनपासून करा. दुसऱ्या चेनमध्ये स्लिप सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 3 इथून काढला. त्याच्या पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, 3चे 2, 2चं 1, पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे एकाच टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन सुई घातली त्याच्यात टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, तीनाचे दोन, दोनाचा एक, हा झाला पहिला डबल क्रोशे. त्याच टाक्यात हा दुसरा डबल क्रोशे. काय काय केलं पहा, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, मग एकाच टाक्यात दोन डबल क्रोशे आणि आता परत उलटं तसंच जायचं, म्हणजे एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि एक सिंगल क्रोशे. एक डबल क्रोशे झाला, आता हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीन टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन एकदम तिन्हीतून काढली आणि मग एक सिंगल क्रोशे. सिंगल क्रोशे झाला की एक चेनचा पिको, परत एक चेन केली आणि असं दोन टाक्यातून स्लिप स्टिच करून पिको केला. आता या बाजूनी परत जसं इकडे केलं तसंच की एक सिंगल क्रोशे, एक half double crochet, double crochet, एक डबल क्रोशे झाल्यावर पुढच्या टाक्यात दोन डबल क्रोशे, डबल क्रोशे 1, त्याच टाक्यात double crochet 2, single crochet 1, half double crochet 1, double crochet 1, 2 double crochet in same stitch, then again 1 double crochet, 1 half double crochet and 1 single crochet, 1 double crochet, 1 half double crochet, 1 single crochet. आणि एवढं झालं की अपोजिट साईडचा जो टाका असतो पहिला त्याच्यामध्ये सिंगल क्रोशे करून दोरा कापून घ्यायचा. जास्त दोरा ठेवायची गरज नाही, कारण आपण हे सगळे त्या क्लिपवर चिकटवणारच आहे. बघा असं छान पान तयार झालं आपलं. असे 4-5 पानं करून घ्या. साधारण अरेंजमेंट तुमच्या मनासारखी कशी करू शकता तुम्ही. आता आपण कळी कशी करायची ते पाहू. तर कळीसाठी पिवळ्या पांढऱ्या दोन्ही करणार आहे आपण, पण मी पिवळी दाखवते तुम्हाला. स्लिप not करून घेतली, 4 चेन करा, 1 2 3 4. पहिल्या चेनमध्ये 3 इनकम्प्लीट डबल क्रोशे करा. इनकम्प्लीट डबल क्रोशे 1, अपूर्ण खांब, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं आणि दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढायचा. हा दुसरा इनकम्प्लीट डबल क्रोशे आणि हा तिसरा. 3 वेळा इनकम्प्लीट डबल क्रोशे झाले की 4 टाके असतील सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचा, एक चेन करून घट्ट करायचं. बबल स्टिच म्हणून आपण हे ऑलरेडी केलेलं आहे. 1 2 3 4, अगेन चेन 4, 4 चेन केल्या परत पुन्हा पहिल्या चेनमध्ये असेच 3 इनकम्प्लीट डबल क्रोशे केले, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, पुन्हा पहा दोऱ्याचा वेढा घेऊन पहिल्या चेनमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2 केले, 2चा 1 नाही करायचा, असं 3 वेळा करा एकूण. अजून 2 3 आणि 4, 4 इनकम्प्लीट डबल क्रोशे. मगाशी मी तुम्हाला 3 सांगितलं की 4, मला आठवत नाही, 4 करायचे आपण, म्हणजे चांगली फुगीर येते कळी म्हणून. 3 केले तरी काही बिघडत नाही. मग हे 5 टाके झाले, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, एक चेन करून हे घट्ट करा. आता हे टोक आणि हे टोक आपल्याला जोडायचं आहे पहिलं. तर या पहिल्या टोकाचा जो पहिलं चेन केली होती त्याच्याशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ. झाली ही आपली सुंदरशी कळी तयार झाली. लक्षात आलं? गाठ मारून घ्या आता याची, आणि याला आपल्याला तारेला गुंफायचं आहे. पहिल्या आणि शेवटच्या दोऱ्याची गाठ मारून घेतली मी पक्की, म्हणजे ही कळी छान तयार झाली. आता आपल्याला यात तार टाकावी लागेल. पहा अशी बारीक तार मिळते, हिरवा दोरा म्हणजे हिरवं कागद गुंडाळलेली पण मिळते, ती मिळाली तर फारच चांगलं, नाही मिळाली तर माझं ही पिवळी तार आहे, तर अशी पांढरी पिवळी कोणतीही घातली चालेल. आणि या कळीच्या तळाशी अशी खाली घालून आपण इकडून पास करू द्या. आता छोटीच एक मोठी लागेल आणि बाकीच्या 2 छोट्या, असं एका साईडने तसंच दुसऱ्या साईडने. तर आपण हातोहात हा पिवळा दोराही थोडासा हाईड करायचा प्रयत्न करू, दोनदा याच्यासमोर गुंडाळून, आणि मग ही वायर अशी लपेटा, म्हणजे तो पिवळा दोराही पक्का झाला. आणि आपल्याला छोटंच हवं आहे हे, म्हणून इथे आपण दोरा कापून घेऊ. इथे तशी वायरची काहीतरी गाठ आहे. आता याला आपल्याला खाली हिरवा आपला लोकर जी आहे हिरवी ती लपेटायची आहे. तर थोडंसं आपण फॅब्रिक फेविकॉल लावू वरच्या टोकाला आणि मग त्यावर लोकर लपेटू. तर इथे असं जिथे वायरचं टोक लोक म्हणजे सॉरी वायर नाही, मेटलची जी तार आहे त्याचं जे टोक आहे त्याच्यावर आपण थोडासा फेविकॉल टाकून घेतला आणि या पिवळ्या याच्यावरही, जेणेकरून ते फिक्स राहील. आणि आता आपण यावर फक्त हिरवी लोकर गुंडाळणार आहे. तर गुंडाळताना ही थोडी अशी खाली घ्यायची आधी, म्हणजे पक्की होते ती, आणि मग गुंडाळा. हे वरपासून गुंडाळायची जेणेकरून ही तार दिसली नाही पाहिजे. आणि फेविकॉल असल्यामुळे ती पक्की होईल. नंतर आपण ते खालीसुद्धा लावलं मी. हवं तर आणखीन थोडंसं पिवळं दिसायला नको कुठेही, याची काळजी घ्या. थोडंसं पिवळं दिसत होतं म्हणून मी परत काढून परत गुंडाळलं. असं छान गुंडाळून घ्या पूर्ण वायरला. ही हिरवी छोटीशीच आहे वायर. गुंडाळणं होत आलं की आपण हे तार दोन भाग होतेच त्याच्यात आपण डबल घेतली होती तार, कारण पातळ आहे माझी तार अगदी.
अशी फाकवून त्याच्यात दोरा सिक्युअर करा, म्हणजे अजिबात दोरा हलणार नाही. आणि मग उरलेली तार पुन्हा रॅप करा. इथे थोडंसं डिंक किंवा फेविकॉल लावून उरलेला भागही हा असा गुंडाळून घ्या. तर अशा आपण 6 कळ्या करू, 3 पिवळ्या आणि 3 पांढऱ्या. तर पांढऱ्या पिवळ्या एकाची मोठी दांडी करा 3पैकी, पांढऱ्या 3 कराल त्यातही एकाची थोडी मोठी दांडी करा. पांढरी फुलं करण्यात मी थोडा बदल केला. हे जसं आपण 6 पाकळ्यांचं केलं ना तर ते मोठं होतं, त्या क्लिप मला छोटी मिळाली आहे कारण म्हणून मी 4च पाकळ्यांची केलं आहे फुल. तर इथे आपण आता दोरा ओढून मॅजिक लूप बंद करू आणि गाठ मारून घ्या. इथे 4 पाकळ्यांचंच असं फूल केलं आहे छोटं, असेच मी 2 फुलं करते आहे. बघा आपली सगळी पूर्वतयारी झाली आहे. 3 फुलं, 6 कळ्या आणि 4 पानं केली आहे. आता ही जी आपली क्लिप आणली आपण, मला अगदी छोटी मिळाली आहे, तुम्हाला मोठी असेल तुमच्याजवळ तर हे आणखीन जास्त फुलं करू शकता तुम्ही, 6 पाकळ्यांचे चांगले मोठे फुलं करू शकता. तर आता इथे आपण काय करणार आहे की एक अशी डबल हे मिळते टेप, दोन्हीकडनं त्याला चिकटपणा असतो, तर ती टेप आधी आपण इथे लावून घेऊ आणि मग त्याच्यावर ही फुलं फक्त चिकटवणार आहे मी. हे पहा, या टेपची एक साईड मी चिकटवली आहे त्याला, आता ही दुसरी साईड अशी काढायची म्हणजे त्यालाही चिकटपणा असतो. आता यावर फक्त ही फुलं अशी चिकटवायची आहे व्यवस्थित, की जेणेकरून आता चिकटवताना एकदम व्यवस्थित चिकटवा की जेणेकरून निघणारही नाही आणि त्या फुलांचा आकार डिस्टर्ब होणार नाही. नंतर ही 2 पांढरी आपण अशी चिकटवू, मध्ये आपल्याला पानंसुद्धा चिकटवायची आहेत. तर अशी मी चिकटवून घेते आणि या कळ्या ज्या केलेल्या आहेत त्या एक 3चा गुच्छ इकडनं आणि एक इकडनं असं आपण लावू. असे आधी हे कळ्या जोडून घेतल्या आपण, कारण की या खाली जाणार आहे आणि त्याच्यावर आता फूल येणार आहे की जेणेकरून ही तार दिसायला नको. तर आता त्यासाठी हवं तर डबल थोडंसं हीच पट्टी पुन्हा लावा वर, नाही तर मग फेविकॉलने चिकटवू शकता तुम्ही. बघा आपली ही सुंदरशी क्लिप तयार झाली. इतकी सुंदर हेअर ॲसेसरीज केली आहे आपण की खूप आवडेल तुम्हाला हे करायला आणि तुम्ही नक्कीच पटकन कराल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.